श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थाचं नाव उच्चारताच एक अनोखी ऊर्जा, एक अदृश्य तेज आपल्या अंतःकरणात प्रवाहित होतं. त्या एका नावात किती शक्ती आहे, किती करुणा आहे आणि किती संरक्षण आहे, हे केवळ अनुभवलं जाऊ शकतं, सांगता येत नाही. स्वामी समर्थ हे केवळ नाव नाही, ते परमात्म्याचं प्रकट स्वरूप आहे. जेव्हा आपण जय जय स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा आपल्या अंतःकरणातील भीती, दुःख, चिंता, भ्रम सर्व काही नाहीसं होतं. कारण हे नाव म्हणजे विश्वासाचं केंद्र, श्रद्धेचा शिखर आणि अनंत शक्तीचा स्रोत आहे. नामातच आहे सगळं. स्वामी समर्थांनी स्वतः सांगितलं, माझं नाव जपलं की मी स्वतः त्या भक्ताच्या मागे उभा राहतो. हे किती मोठं वचन आहे. मानव आयुष्यात किती संकट आली, किती अडचणी आल्यात, पण ज्या व्यक्तीने स्वामींचं नाव धरलं तो कधीच एकटा राहत नाही. कारण स्वामींचं नाव म्हणजे त्यांचं साक्षात रूप आहे. जसं आगीत उष्णता असते तसं स्वामींच्या नावात कृपा असते. जसं सूर्यप्रकाशात तेज असतं तसं स्वामी समर्थ या नावात दैवी प्रकाश आहे. असं एक उदाहरण सांगतो. एका गरीब भक्ताचं जीवन प्रवास अत्यंत कठीण होता. घरात आजारपण, मुलांचं शिक्षण बंद, स्वतःला काम नाही, मन पूर्णपणे तुटलेलं होतं. एका दिवशी त्याने एका साधूच्या तोंडून ऐकलं, बाळा, स्वामी समर्थ नाव जप, हे नाव तुला तारण देईल. त्या दिवसापासून तो भक्त रोज सकाळ संध्याकाळ जय जय स्वामी समर्थ म्हणत बसू लागला. हळूहळू परिस्थिती बदलू लागली. त्याच्या आयुष्यात आशेचा किरण चमकला. आज तो भक्त आनंदी, समाधानी आणि समाधीच्या जवळ आहे. त्याचं म्हणणं असं आहे की मी काही मोठं साधलं नाही, पण स्वामी समर्थ नावामुळे मला जगायला बळ मिळालं. आपण जेव्हा जय जय स्वामी समर्थ असं म्हणतो तेव्हा तो केवळ शब्द नसतो, तो स्पंदन असतो जो आपल्या मन, शरीर आणि आत्म्यावर परिणाम करतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर प्रत्येक शब्दाचं एक स्पंदन असतं, एक कंपन असतं. आणि स्वामी समर्थ हे नाव इतकं उच्च कंपन असलेलं आहे की ते आपल्या नकारात्मक ऊर्जेला दूर करून सकारात्मक शक्तीने आपल्याला भरून टाकतं. स्वामींच्या नावात श्रद्धा ठेवणं म्हणजे देवाशी थेट संवाद साधणं. कधी कधी लोक म्हणतात, मी नाव घेतो, जप करतो, पण काही अनुभव येत नाही. हेच शंका आहे. पण लक्षात ठेवा, अनुभव नेहमी शांत मनात येतो. ज्याच्या मनात शंका आहे त्याला नावाची शक्ती लगेच जाणवत नाही, पण ज्या भक्ताच्या मनात पूर्ण समर्पण आहे त्याच्या आयुष्यात स्वामी स्वतः उतरतात. स्वामी समर्थ नाव जपणं म्हणजे मोठ्या साधनेत प्रवेश करणं. यासाठी तुम्हाला मोठे विधी, मोठ्या पूजा लागत नाही. फक्त दोन गोष्टी हव्या, श्रद्धा आणि सातत्य.
दररोज सकाळी आणि रात्री दहा मिनिटं जय जय स्वामी समर्थ म्हणावं. म्हणताना मनात स्वामींचा चेहरा, त्यांची मुद्रा, त्यांचं तेज डोळ्यासमोर आणा. हळूहळू मन शांत होईल, विचार स्वच्छ होतील आणि आत्मा हलका वाटेल. स्वामी समर्थ नावात एक अद्भुत रक्षण शक्ती आहे. ज्याने हे नाव आपल्या ओठांवर ठेवले त्याला संकट येऊच शकत नाही. कितीतरी भक्तांनी अनुभव सांगितले आहेत. प्रवासात अपघात टळले, आजार दूर झाले, भीती गेली, सगळं स्वामींच्या नावाच्या कृपेने. स्वामी म्हणतात, माझं नाव जपणार माझ्या कृपेपासून कधीच वंचित राहत नाही. कधी तुम्हाला असं वाटतं का की स्वामी माझ्याजवळ नाहीत, मी एकटा आहे? त्या क्षणी फक्त नाव घ्या, जय जय स्वामी समर्थ, आणि बघा काही क्षणात मनात शांतता उतरेल. तो क्षण म्हणजे स्वामींची उपस्थिती. ते आपल्याजवळ आहेत, फक्त आपल्याला जाणवणं बाकी आहे. आणि केवळ नाव जपणं पुरेसं नाही, ते नाव मनात ठेवून सत्कर्म करणंही तेवढंच आवश्यक आहे. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितले, कर्म करा पण नाव विसरू नका. आपण नाव घेत असताना मनात करुणा, प्रामाणिकपणा आणि इतरांच्या भल्यांची भावना ठेवली पाहिजे. असं केलं की स्वामींचं नाव आपल्या दैवी मार्गावर चालण्याला बळ देतं. स्वामी समर्थांचं एक अद्भुत वचन आहे, निराश होऊ नकोस, माझं नाव घेत जा, मी तुझ्या मागे आहे. हे वचन प्रत्येक भक्ताच्या हृदयात कोरलं गेलं पाहिजे. कारण जीवनात संकट येणारच, पण त्यावेळी जेव्हा आपण स्वामींचं नाव आठवतो तेव्हा संकट आपल्यावर आघात करत नाही, उलट आपल्याला मजबूत करतात. स्वामी समर्थ नाव जपताना ध्यान केल्यास मन अधिक खोलवर जातं. डोळे मिटून बसावं, श्वास शांत घ्यावा आणि हळूहळू जय जय स्वामी समर्थ म्हणा उच्चारावं. काही वेळानंतर तुमचं मन एका तेजस्वी प्रकाशात विलीन होईल. तो प्रकाश म्हणजे स्वामींचं साक्षात स्वरूप. स्वामी समर्थांचं नाव फक्त स्वतःपुरतं न ठेवता ते इतरांपर्यंत पोहोचणंही महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या दुःखी व्यक्तीला म्हणता, स्वामी समर्थ नाव घ्या, सगळं ठीक होईल, तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला कृपेचा दरवाजा दाखवता. स्वामींचं नाव म्हणजे औषध आहे आणि जो हे औषध इतरांना देतो त्याला स्वामी दुपटीने आशीर्वाद देतात. स्वामी समर्थ कुठेही दूर नाहीत, ते आपल्या प्रत्येक श्वासात आहेत, प्रत्येक नावात आहेत. फक्त आपलं मन स्वच्छ आणि श्रद्धेनं भरलेलं असलं पाहिजे. जेव्हा आपण त्यांचं नाव घेतो तेव्हा आपल्या भोवती एक अदृश्य तेजोवलय तयार होतं, जे आपल्याला वाईट विचारांपासून, वाईट लोकांपासून आणि दुःखापासून वाचवतं. भक्तांनो, स्वामी समर्थ हे नाव म्हणजे आपल्या जीवनाचं रक्षण कवच आहे. कितीही अंधार असो या नावाने प्रकाश मिळतो, कितीही भीती असो या नावाने धैर्य मिळतं, कितीही दुःख असो या नावाने शांती मिळते. म्हणून दररोज मनात, ओठांवर आणि कृतीत फक्त एकच नाव घ्या, जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मी असेच व्हिडिओ घेऊन येत जाईल तुमच्यासाठी, त्यामुळं नोटिफिकेशन पण ऑन करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.